तुम्ही नात्यांना कितीही वेळ दिला तरीही नंतर लक्षात येईल की एकटे राहिलेले चांगले असते. माणूस मेला की सगळ्यांना चांगला वाटतो, उगाच नाही त्याच्या मृत्यूनंतर एवढी गर्दी जमते. ज्या दिवशी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडणे बंद होईल त्या दिवशी तुमच्या वागण्याचा सगळ्यांनाच फरक पडेल. इतके समजदार बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करा, पण इतके मूर्ख बनू नका की एकदा धोका देणाऱ्यावर परत विश्वास ठेवाल. नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका, कारण नाती तर खूप मिळतील पण चांगले लोक आयुष्यात परत कधीही येत नाही. ज्यांच्या मागे मागे तुम्ही पळता त्यांच्यापासून दोन दिवस दूर राहून पहा, बोलणे तर सोडाच, ते तुमची साधी आठवण सुद्धा काढणार नाही. आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत, पण गप्पा यासाठी बसायची आहे की आयुष्याने जे आपल्याला दिलेले आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नसते. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश तेच लोक राहतात ज्यांनी एकटे राहण्याची कला शिकली आहे. ज्या नात्यामध्ये एक दुसऱ्याच्या भावनांचा आदरच केला जात नाही अशा नात्यांना जबरदस्तीने ओढत नेण्याची काही गरजच नसते. काही लोक तुमच्या बरोबर असताना तुमचेच असल्यासारखे दाखवतात आणि आतून मात्र तुमच्या विरुद्ध असतात, तुमच्या विरुद्ध कारवायाचा करत असतात. माणूस सर्व काही विसरू शकतो, फक्त ती वेळ नाही जेव्हा त्याला आपल्यांच्या साथीची गरज होती पण त्यांनी साथ दिली नाही. अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केले नव्हते तरीही तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे, प्रतिभेमुळे आणि सत्य बोलण्याचे लोक तुमचे शत्रू बनतात. गरज पडली की त्यांना तुमची आठवण येणार आणि गरज संपली की त्यांना तुमची अडचण होणार. अशा फालतू लोकांना आपल्यापासून लांबच ठेवलेले बरे. जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपल्या जागी दुसरे कोणीतरी आला असेल तर तुम्ही दोन पावले मागे सरकणे कधीही चांगले असते. कोणाच्याही जवळ जबरदस्तीने जाऊ नका आणि कोणाला जबरदस्तीने आपल्याजवळ ठेवू नका. ज्या माणसावर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तोच माणूस आपल्याला धोका देतो, कारण त्याला माहिती असते की आपली कमजोरी काय आहे. लोक त्यांच्या जागी बरोबर असतात, फक्त आपणच त्यांना खूप जास्त चांगले आणि आपले मानत असतो. आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे जगा. लोकांच्या सांगण्यानुसार वागाल तर तुम्ही न लोकांचे राहाल न स्वतःचे राहाल. अशा माणसांच्या आजारावर काहीही औषध नाही जो दुसऱ्यांची प्रगती पाहून जळतो. ज्यांचे मन मोठे आणि खरे असते त्याला दुःख आणि अडचणी सुद्धा तेवढ्याच मोठ्या मिळतात. घमंड आणि गर्वामध्ये राहू नका, हवेतून जमिनीवर यायला वेळ लागत नाही.
हक्क फक्त तिथेच दाखवा जिथे तुम्हाला कोणी हक्क दिलेला आहे. कोणीही गोष्ट मिळवा किंवा गमवा, पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करून घेऊ नका. आजच्या जगामध्ये खरी गोष्ट हीच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक स्वतः येऊन तुमच्या बरोबर नाते बनवतील आणि जर तुमच्याजवळ पैसे नसतील तर सगळे तुम्हाला सोडून जातील. एकटे जगण्याची सवय होऊन जाते जेव्हा आपल्याला साथ देणारी माणसे बदलतात. खूप मजबूत असतात अशी माणसे ज्यांच्याजवळ गमवण्यासारखे काहीही नसते. तुम्ही फक्त हसतमुख चेहऱ्याने वावरा आणि म्हणा मी ठीक आहे, कारण इथे कोणालाही तुमची कदर नाही आणि कोणाच्याही दुःखाविषयी कोणाला सहानुभूती सुद्धा नाही. आयुष्यात बदलायला कोणालाही आवडत नाही, परंतु माणसे वागतातच असे की आपल्याला बदलायला भाग पाडतात. नाते जर मनापासून जोडलेले असेल तर कोणीही तोडले तरी ते तुटत नाही, पण नाते जर फक्त स्वार्थासाठी डोक्याने जोडलेले असेल तर कोणी कितीही प्रयत्न केले तरी ते टिकत नाही. काही लोक मेणबत्तीसारखे पिघळून नाते निभावतात आणि काही लोक त्याच नात्यांना आग लावतात. जग स्वार्थावर चालते आणि म्हणूनच थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहिली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत आणि महत्त्व तेव्हा असते जेव्हा तुमची गरज असते. जे नेहमी तुमच्यापासून दूर जाण्याची कारणे शोधतात त्यांना थांबवू नका, त्यांना दरवाजापर्यंत सोडून या. बोलण्याच्या पद्धतीवरून समजते नात्यामध्ये किती विश्वास आणि आपलेपणा आहे ते. मैत्री पण गरजेची आहे, नाते पण गरजेचे आहे, पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हे शिकवते की एकटे राहण्याची कला येणे पण गरजेचे आहे. जर समोरचा माणूस समजून घेतच नसेल तर त्याचा समजण्याची गरज काय, आणि कोणी मान्य करतच नसेल तर त्याला एखादी गोष्ट सांगायची गरजच काय. जेव्हा खूप काही असते सांगण्यासाठी तेव्हा माणूस शांत होऊन जातो. धर्म कोणताही असो, तुम्ही फक्त चांगला माणूस बना. हिशोब तुमच्या कर्माचा होतो, धर्माचा होत नाही. आजच्या जमान्यामध्ये खरी गोष्ट हीच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक स्वतः येऊन तुमच्याबरोबर नाती बनवतील. परक्यांनाही आपलेसे करतील असे गोड शब्द असतात, शब्दांनाही कोडे पडावे अशी गोड माणसे असतात. किती मोठे भाग्य असते जेव्हा ती आपली असतात. आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्हीचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर नात्याला फायदा.
भले स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाजवळ असते तोच माणूस योग्य अशा प्रगतीवर वाटेवर असतो. आयुष्यात झालेल्या चुकांमुळे जर आपण प्रयत्न करणे थांबवले तर ते मात्र चुकीचे आहे. त्या चुकातून शिकणे आणि पुढे जाणे म्हणजे आयुष्य आहे. स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचा पाय खेचणाऱ्याच्या ऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. बोलण्यापूर्वी शब्द आणि पेरण्यापूर्वी बी कोणते वापरणार याचा जरूर विचार करा. नंतर विचार करण्यात काहीच अर्थ नाही, कारण परतावा तोच मिळेल जो तुम्ही वापरला आहात. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर असते. जेव्हा काही माणसांना तुमच्यातले चांगले सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातले वाईट सांगायला सुरुवात करतात. ज्या व्यक्तीमध्ये विचार करून निर्णय घेण्याची क्षमता असते तो आयुष्यात नेहमी यशस्वी होतो. हिमतीने हारा पण हिंमत हारू नका. प्रत्येकजण हिरा बनवूनच जन्माला घातला जातो, पण चमकतो तोच जो घणाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपला माणूस आपल्या माणसाचा पराभव करत नाही.